गेल्या लोकसभा निवडणुकीत वंचित बहुजन आघाडीमुळे महाविकास आघाडीच्या आठ ते दहा जागा पडल्या होत्या असा आरोप केला जातो. मात्र तरीही महाविकास आघाडीच्या दृढाचार्यांनी त्यांची दखलही घेतली नाही. प्रकाश आंबेडकरांना झुलव झुलव झुलवले आणि शेवटी अडगळीत टाकून दिले. त्याचा सर्वात मोठा फटका महाविकास आघाडीला सांगली लोकसभेच्या जागेवर बसणार आहे. सांगली लोकसभेच्या जागेचा प्रश्न सुटला असे सांगितले जाते तरी काँग्रेसमधील अंतर्गत वाद अजूनही कायम असल्याचे समोर आले आहे. काँग्रेस नेते vishalpatil सांगलीतून वंचित बहुजन आघाडीकडून लोकसभा निवडणूक लढवण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. vishalpatil यांनी वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांची भेट घेतल्याचेही बोलले जात आहे. महाविकास आघाडीमध्ये सांगली आणि भिवंडी लोकसभेच्या जागेवरून वाद सुरू होता. या जागांवर काँग्रेस, उबाठा आणि शरद पवार गट या तिन्ही पक्षांकडून दावा सांगण्यात येत होता. मात्र उबाठा गटाने सांगलीमध्ये आपला उमेदवार जाहीर केल्यानं येथील काँग्रेसचे नेते विश्वजीत कदम आणि vishalpatil नाराज होते. मंगळवारी महाविकास आघाडीचे अंतिम जागा वाटप जाहीर करण्यात आले. यात सांगलीची जागा उबाठा गटाकडे आणि भिवंडीची जागा शरद पवार गटाकडे कायम राहिली. परंतु या निर्णयामुळे vishalpatil नाराज असल्याचे सांगण्यात येत आहे. यातच त्यांनी प्रकाश आंबेडकरांची भेट घेतली असून ते वंचितकडून लोकसभा निवडणूक लढवण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. परंतु या निर्णयामुळे vishalpatil नाराज असल्याचे सांगण्यात येत आहे. यातच त्यांनी प्रकाश आंबेडकरांची भेट घेतली असून ते वंचितकडून लोकसभा लढण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. असे झाल्यास सांगलीमध्ये तिहेरी लढत पाहायला मिळणार आहे. सांगली शिवसेनेचं काहीच अस्तित्व नव्हतं, पण शरद पवार आणि उद्धव ठाकरेंनी मिळून ती जागा घेतली असे वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी म्हटले आहे. काँग्रेसला महाराष्ट्रात त्यांचं अस्तित्व ठेवायचं आहे की नाही हे आधी त्यांनी ठरवावं. आज सकाळीच माझ्याकडे vishalpatil येऊन गेलेत. त्यांनी माझ्याशी चर्चा केली असून लवकरच ते काहीतरी निर्णय घेतील अशी अपेक्षा मी बाळगतो. मी त्यांचं म्हणणं ऐकून घेतलं आणि फॉर्म भरल्यानंतर आपण ठरवू असं त्यांना म्हणालो, असंही आंबेडकर म्हणाले आहेत. त्यामुळे आता vishalpatil वंचित बहुजन आघाडीकडून Sangali Loksabha लढवणार असल्याच्या चर्चा राजकीय वर्तुळात रंगल्या आहेत. उबाठा गटाने सांगली लोकसभेसाठी पैलवान चंद्रहार पाटील यांना उमेदवारी दिली आहे. मात्र सांगली हा काँग्रेसचा पारंपरिक मतदारसंघ असल्याचे सांगत vishalpatil येथून निवडणूक लढवण्यास इच्छुक होते. यासाठी विश्वजीत कदम आणि vishalpatil यांनी काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांची भेटही घेतली होती. परंतु ही जागा उबाठा गटाकडे कायम राहिल्यानं ते नाराज असल्याचे सांगण्यात येत आहे. Sangali Loksabha मतदारसंघ म्हणजे एकेकाळचा काँग्रेसचा बालेकिल्ला. सुरुवातीपासूनच या मतदारसंघावर काँग्रेसचं वर्चस्व राहिलं आहे. एकोणीसशे ऐंशी पासून वसंतदादा पाटील यांच्या घराण्यातील उमेदवार या मतदारसंघात निवडून येत आहे. पण दोन हजार चौदाच्या मोदी लाटेत Sangali Loksabha मतदारसंघावर भाजपने विजय मिळवला. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणवीस सलग दोन वेळा भाजपच्या संजय काका पाटील यांनी काँग्रेसचा पराभव केला. पवार व ठाकरेंनी केलेल्या खेळीमुळे तब्बल चौवेचाळीस वर्षांनंतर वसंतदादा पाटील यांच्या घराण्याशिवाय Sangali Loksabha मतदारसंघातील निवडणूक होणार होती. दोन हजार चौदा मध्ये जागा गमावल्यानंतर दोन हजार एकोणीस मध्येही दादा घराण्याला उमेदवारासाठी मोठा संघर्ष करावा लागला होता.
काँग्रेसने स्वाभिमानीला जागा सोडल्यानंतर अखेरच्या क्षणी vishalpatil रिंगणात उतरले. मात्र vanchitच्या गोपीचंद पडळकरांनी तीन लाखांवर मते घेत विशाल पाटलांचा खेळ बिघडवत भाजपच्या संजय पाटलांचा दुसऱ्यांदा मार्ग सुकर केला. भाजपमधून खासदार संजय काका पाटील मैदानात होते. या निवडणुकीत संजय काका पाटलांना पाच लाख आठ हजार नऊशे पंच्याण्णव एवढी मतं मिळाली होती, तर vishalpatil यांना तीन लाख चौवेचाळीस हजार सहाशे त्रेचाळीस एवढी मतं मिळाली होती. सांगली जिल्ह्यातील सहा विधानसभा मतदारसंघ सांगली लोकसभेत येतात. मिरज, सांगली, पलूस, कडेगाव, खानापूर, आटपाडी, तासगाव, कवठे महांकाळ आणि जत या मतदारसंघांचा समावेश सांगली लोकसभेमध्ये होतो. आज घडीला मिरज आणि सांगलीमध्ये भाजपचे आमदार आहेत. पलूस कडेगावमध्ये vishwjeetkadam आमदार आहेत. खानापूरचे आमदार शिंदे गटाचे अनिल बाबर यांचे काही दिवसांपूर्वी निधन झाल्याने ती जागा रिक्त आहे. तर सुमनताई पाटील या तासगाव कवठे महांकाळ तालुक्याच्या आमदार आहेत. जतचे आमदार विक्रमसिंग सावंत असून vishwjeetkadam यांचे नात्याने ते बंधू आहेत.